जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकात आहे आणि संविधान दिनी आपण बघू शकता महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि कास्ट्राईब जी संघटना आहे त्यांच्या वतीने इथे भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका आहे त्याचं वाचन केलं जात आहे, पठण केलं जात आहे. हे बघू शकता, इथे पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून संविधान चौकामध्ये उपासक आणि उपासिका इथे पोहोचलेले आहेत. काय सांगाल सर तुम्ही?
मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा प्रधान सचिव आहे आणि राज्य कार्यकारिणी सदस्य आहे. आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती दरवर्षी सातत्याने जेव्हापासून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन झाली तेव्हा तिला असं वाटायला लागलं की संविधान हे घराघरात जायला पाहिजे. संविधान इतकं हे प्रत्येकाचं आहे संविधान, पण हे घराघरात आजपर्यंत गेलेलं नाही आहे. हे शासनाचे काम आहे, पण शासनावर ताशेरे ओढून काहीच होणार नाही. म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक संविधान बांधिलकी असा एक उपक्रम सुरू केला आणि त्या उपक्रमामार्फत आतापर्यंत आपण संविधान घराघरात पोहोचवण्याचे काम केलं. संविधान सव्वीस नोव्हेंबर संविधान स्वीकृती दिन ते सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापर्यंत असे सलग दोन महिने गल्लीत, मोहल्ल्यात, वस्तीत जिथे जमेल अशा ठिकाणी जाऊन संविधानाचा प्रचार असा दोन महिने सतत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. आणि आता आपला अमृत महोत्सव चाललेला आहे, त्यानिमित्त आज आम्ही इथून आमची रॅली निघून ती संविधान चौक ते बावीस कॉलेज ती पाहिजे आणि ती पण पुन्हा परत येईल अशी अभिवादन फेरी आहे, जनजागरण करणार आहोत.
म्हणजे जनजागरण करतात,
आणि या वेळेला प्रामुख्याने नागपूर शहरातील प्रत्येक ठिकाणी आम्ही मोठ्या मोठ्या ठिकाणी जाणार आहोत आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही या वेळेला जायचो प्रॉपर एक दिवस संपूर्ण एका गावाला देणार आहोत आणि जितके दिवस आम्हाला शक्य झाले तितके दिवस ग्रामीण भागामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार आम्ही करणार आहोत.
संविधानाचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे, तोही विशेष करून ग्रामीण भागामध्ये.
जय भीम सर, मी विभूतीचंद्र गजबी आहे, कास्ट्राईब कर्मचारी संघाचा वर्किंग प्रेसिडेंट आहे महाराष्ट्र राज्याचा, तसंच अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये उत्तर नागपूरचा अध्यक्ष आहे. आम्ही हा जो संविधान जो दिन आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे बाबासाहेबांनी सर्व भारतीय जनतेला ही घटना जी दिलेली आहे त्या घटनेला सर्व घराघरामध्ये जायला पाहिजे आणि त्या घटनेचं पालन करायला पाहिजे. कारण आपण सकाळीच पासून उठून तर संध्याकाळपर्यंत जेही आपण घटनेच्या नियमामध्ये राहतो, पण जर घटना जर आपण पाहिली तर भारतीय संविधान हे जास्तीत जास्त आंबेडकरी मानणारी जनताच उपयोगात आणते. जसं आम्ही आता सकाळीच पण मॉर्निंग वॉक केला संविधान पण तिथे जास्तीत जास्त आंबेडकरी जनताच आहे. परंतु हा जो संविधान दिवस आहे सर्व भारतीय जनतेला दिलेला बाबासाहेबांनी आहे. आम्ही भारतीय जे लोक असे म्हणून त्यांची प्रास्ताविक केलेली आहेत, म्हणून ही आम्ही दरवर्षी आपण जागरण करतो आणि लोकांमध्ये समाजामध्ये याची जागृती व्हायला पाहिजे म्हणून आम्ही या याचा असा म्हणजे करत राहतो सर, प्रोग्राम करत राहतो.
निर्मूलन समिती सतत सातत्याने खेड्यापाड्यात शहरात जाऊन संविधान जागर, जसं की आमच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारी पर्यंत दोन वर महिन्यात छोट्या मोठ्या तळागाळातल्या लोकांना आम्ही जागृत करतो. संविधान म्हणजे काय याची पुरेपूर माहिती देतो. त्याच्यातनं लोकांच्या चालता बोलता संविधान ह्याच्या मार्फत सुद्धा प्रश्न विचारून त्याचे उत्तर देऊन आम्ही त्यांना जागृत करतो. जर भारतीय तरुण संविधानाच्या प्रती जागरूक नसतील तर आपले हक्क काय, आपले अधिकार काय, भारतीय राज्यघटनेत आपल्यासाठी काय ठेवलेलं आहे याची अजिबात त्यांना जाणीव होणार नाही. परंतु आमच्या ह्या जागरामुळे, संविधान जागरमुळे पुष्कळसे तरुण आमच्या याच्यात जोडलेले गेलेले आहेत. आम्ही नुसते रिटायर झालेलेच माणसं नाही, आमच्या सगळे तरुण माणसं सुद्धा आहेत आणि संविधान जागरा जागरणामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे.
काय वाटते, महिला सुरक्षित आहे का?
सर्वप्रथम जय भीम. मी वर्षा सहारे. तुम्ही प्रश्न केला महिला सुरक्षित आहे का, हे तुम्हालाही माहिती आहे, आम्हा सर्वांना माहिती आहे, महिला अजिबात सुरक्षित नाही आहे. आणि जे म्हणतात की अधिकार दिलेला आहे, समानतेचा अधिकार आहे, नाही आहे सर, नाही आहे, अजिबात नाही आहे. घरी पण नाही आणि बाहेर पण नाही. आज महिला बाहेर जातात, किती घटना घडून येत आहेत आता. या या हे जे ऐकतो आपण, यावरून आपण म्हणू शकतो का की खरंच आपल्या महिला सुरक्षित आहेत म्हणून? अजिबात सुरक्षित नाही आहे. आणि संविधान दिवस हा आपण का साजरा करतो, का मानतो, याला का गरज आहे, हे आपल्या प्रत्येकाला ही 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 माहिती मिळालेलीच पाहिजे. आणि या माध्यमातून आपण एकत्र होतो, भाषणं होतात, खूप महत्वाचे आपल्याला अ, अटी जे कलमा आहेत त्या सगळ्या माहिती पडतात.
आपण नाही का फक्त चौदा एप्रिलला एकत्र येतो, संविधान दिनी एकत्र येतो आणि महापरिनिर्वाण दिनी एकत्र येतो, परंतु मतांमध्ये आपण एकत्र दिसत नाही.
बरोबर आहे तुमचं, खरंच आपण मतांमध्ये एकत्र आहोत नाही. फक्त आपण तुम्ही एक एक व्यक्तीला जाऊन विचाराल, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतात, खूप असं वाटते यांनाच सर्व काही ज्ञान आहे, हेच सगळं काही करतात, पण असं अजिबात नाही आहे, काही नाही. इथून तिकडे गेले की त्यांचे मत बदलवतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जे दिसत आहे पैसा, ज्यांना पैसा मिळाला ते बदलले, मग ती महिला असो पुरुष असो, याच्यात सगळं हा समानता, इथे समानता आहे, इथे बरोबर महिलाही पैसे घेईल आणि माणूसही पैसे घेईल, बाकी इतर ठिकाणी नाही आहे.
तुम्ही काय आव्हान करणार आजच्या दिनी?
आव्हान हेच की खरंच बाबासाहेबांनी आम्हाला महिलांना जो अधिकार दिलेला आहे, जे आमच्यासाठी खरोखर काही यांनी केलं पाहिजे, हे आम्हाला खरंच अ, केलं पाहिजे आणि पुरुषांनी आम्हाला तसंच ठेवलं पाहिजे की नाही बा, खरंच यांचा अधिकार आहे तर यांना तो अधिकार मिळाला पाहिजे, आम्ही सुरक्षित राहिलं पाहिजे. आणि हे आम्ही दुसऱ्यांना नाही म्हणत, ही आमचीच जबाबदारी आहे, आम्हीच तेवढे सक्षम झालो पाहिजे. हे माझ्या सर्व महिलांना मी सांगते की आम्ही स्वतः सक्षम झालो पाहिजे, आम्ही स्वतः आपली स- सुरक्षा ठेवली पाहिजे, केली पाहिजे आणि दुसऱ्याही महिलांचा सुरक्षा केली करायची जबाबदारी पण घेतली पाहिजे. एवढंच मी बोलते.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे आणि कास्ट्राईब जी संघटना आहे, या या दोघांनी मिळून एक महाराष्ट्रामध्ये एक जनजागृती करत आहेत. ते संविधानाचं पठण करा, जर संविधानाचं पठण करा, संविधानाला जर समजा तर आपण आपली प्रगती होणार, असं एकूणच मत या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि कास्ट्राईब संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आमच्या या चॅनलवर व्यक्त केलेलं आहे. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय संविधान चिरायु हो. भारतीय.